नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
Malshiras-piliv road मारुती मंदिर ते Pisewasti या रस्त्याचे काम जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत Lokshahi मार्गाने Aamaran uposhan Pisewasti ग्रामस्थांनी केले आहे. आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून Hanuman chouk malshiras येथे आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे.
Piliv रोडचे काम Piliv रोडचे काम या अधिकाऱ्यांचे करायचे काय? या अधिकाऱ्यांचे करायचे काय? Piliv रोडचे काम.
Karyakari abhiyanta सार्वजनिक बांधकाम विभाग akluj यांना सचिन मोहन पिसे Pisewasti यांनी अर्जही दिला होता. या अर्जामध्ये असे नमूद करण्यात आले होते की रस्त्याचे काम जोपर्यंत चालू होणार नाही तोपर्यंत Lokshahi मार्गाने आमरण उपोषणास बसणार आहे. संदर्भीय अर्जानुसार तक्रार दाखल केली आहे. सदर दाखल केलेल्या तक्रारीवर कोणत्याही प्रकारे रस्त्याचे काम चालू झाले नाही. मला नाईलाजास्तव उपोषणासारख्या अस्त्राचा वापर करावा लागत आहे असे नमूद करण्यात आले होते. मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. तर पाहूयात आपण उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया.
नमस्कार, मी सचिन पिसे. गेले तीन वर्ष झाले या रस्त्याचं Piliv रोडचं काम चालू आहे. सगळे अर्धवट कामं रस्त्याची पूर्ण केलेले आहेत यांनी. भरपूर वेळा यांना निवेदन दिले, फोन केले तरी फोन रिसीव्ह करत नाही, ते निवेदन दिलेलं उत्तर देत नाहीत. त्यासाठी आम्हाला लोकशाहीचा मार्ग वापर वापरायची वेळ आलेली आहे आज. म्हणून आम्ही आमरण उपोषण करायचं ठरवलेलं आहे. जोपर्यंत Piliv रोडचं काम चालू होत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करत आहे.
माझं नाव सोमनाथ मस्के आहे. मी गेली वीस वर्ष आर्ट ऑफ लिव्हिंगचं काम करतोय. हे काम कोणाकडं आहे ह्यापेक्षा शासनाने ह्या कामात लक्ष दिलं पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्या कामामध्ये असा आहे, ह्या ठिकाणी तीन कॉलेजेस तर आहेत ह्या रोडला, पण जे काम झालेलं आहे त्या कामला एका साईडनी सिमेंटचा रोड, एक साधारण दोनशे फूट सिमेंटचा रोड आहे, तर त्या रोडमध्ये अर्धा सिमेंटचा रोड केलेला आहे आणि त्या अर्ध्या सिमेंटच्या रोडमध्ये काय आहे, दुसऱ्या साईडचा अर्धा रोड कनेक्ट करताना त्याला गजाचे तुकडे टाकलेले आहेत. ते गजाचे तुकडे पूर्ण आता साईडला आहेत. मग ज्यावेळेस दुसऱ्या साईडनं वाहतूक होती ना, त्या वाहतुकीच्या दरम्यान जर दुसऱ्या साईडने जरी एखादं वाहन आलं तर त्या वाहनाचा ॲक्सिडेंट झाला किंवा साईडला घ्यायची म्हणलं गाडी, तर गजाचे तुकडे एखाद्याला म्हणजे जीवहानी होऊ शकते एखाद्याची. तर ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही पाहू शकता त्या फोटोमध्ये अशी गजाची लाईन आहे आणि रोड एकदम कंजेस्टेड आहे, एकदम कमी रोड आहे. तर त्या रोडमधून दोन्ही साईडला वाहनं जात नाहीत, डबल वाहन तर अजिबात बसत नाहीत, फक्त एक वाहन येतं किंवा समोरून दुसरं वाहन आलं तर एका साईडला पाच मिनटं थांबावं लागतं कोणत्या तरी एका साईडला. तर ही अतिशय दैनंदिन अवस्था आहे. तर त्यासाठी शासनाने लक्ष घालून लवकरात लवकर ह्या रोडचं काम केलं पाहिजे. आणि पाऊस जर पडला तर पाऊस पडल्यानंतर खूप अडचणी येणार, कारण का जो सिमेंटचा रोड आहे तो पाऊस पडण्याच्या अगोदरच पूर्ण झाला पाहिजे. तर लवकरात लवकर काम चालू व्हावं त्यासाठी आमचे मित्र सचिन पिसे ह्या उपोषणासाठी बसलेले आहेत, आमर आमरण उपोषणासाठी. तर लवकरात लवकर दक्षता घेऊन काम चालू करावे.
नमस्ते, मी राजाभाऊ पिसे, ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष आहे. मी यापूर्वी पस्तीस वर्षे बांधकाम खात्यामध्ये काम केलेलं आहे. आता सध्या malshiras Piliv रस्त्याचे काम गेले सहा महिन्यापासून सुरू करून अजूनही अपूर्णच आहे. आम्ही वेळोवेळा साहेबांना समक्ष भेटलो, फोन केले, पत्रव्यवहार केला, त्याचा रिप्लाय काय आम्हाला मिळालेला नाही. त्यामुळे आता कायदेशीर मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने आजपासून उपोषणाला बसलो आहोत. सदरचे काम हे निकृष्ट दर्जे चालू आहे. पाठीमागे एकदा मी आमच्या दारातच काम चालू होतं आणि खालचा हात चालू होता पी सी सीचा, त्याच्यामध्ये डस्ट आणि सिमेंटच नव्हतं, नुसतं पाणी आणि खडी होती. तो व्हिडिओसुद्धा माझ्याकडे आहे, मी सर्वांना तो व्हिडिओ पाठवला आहे. तरीसुद्धा या खात्याचे कोण काम हजर नसतं, कोण काम करून घेत नाही, फक्त कंपनीचे लोक येतात आणि काम करून जातात. सदर काम हे खराब अवस्थेत चालू असून सुद्धा तेही पूर्ण नाही. या रस्त्यावर पिलीवपतूर बावीस किलोमीटर वाहतूक चालू असते. तीन चार मोठी शाळा कॉलेज आहेत. मुलांना, पालकांना, शिक्षकांना सतत यावं जावं लागतं. परवाच आमचा चुलत भाऊ तिथं एका गाडीला अडकून रस्त्याच्या कडेला पडला. त्याच्या मृत्यूस कोण जबाबदार राहणार? असे वयस्कर माणसाचं फिरणं असतं इथून. सगळं काम ही चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे, याच्याकडे शासनाचं लक्ष नाही. आम्हाला ग्रामस्थांना कोण काम करतं याचे काही घेणं देणं नाही. फक्त खाते खाते जे माणसं आहेत ना, ते सरकारी कामगार आहेत, त्यांनी आपले स्वतःचे काम काळजीपूर्वक करून घेतले पाहिजे. त्यांनी त्यांना सदर टेंडरधारकाला सारखे निवेदन देऊन, अर्ज देऊन त्यांचं काम पूर्ण करून घेतले पाहिजे किंवा त्यांचे काम काढून घेऊन दुसऱ्या चांगल्या माणसाला काम दिले पाहिजे. या पद्धतीने आमचं असं म्हणणं आहे. हे जोपर्यंत होत नाही, रस्त्याचं काम सुरू होत नाही, तोपर्यंत आम्ही इथं Aamaran uposhan चालूच ठेवणार आहे. धन्यवाद. नमस्ते.
नमस्कार, मी गंगाधर बलभीम पिसे, राहणार माळशिरस महाबळेश्वर मंदिराजवळ. अ, माळशिरस Piliv रस्त्याचं काम अंदाजे तीन वर्षापासून चालू आहे. या माळशिरसपासून मोठेवाडी, तरंगफळ आणि Piliv या नागरिकांना या रस्त्याचं काम जरी टेंडर झालं असलं तरी तीन वर्ष नाहक त्रास सहन करावा लागलेला आहे. या लोकांना अतोनात त्रास झालेला आहे. पिलीवची लोकं मगराजा निमगाव मार्गे अ, माळशिरसला येत आहेत. त्यामुळे malshiras अ, मधील व्यापारपेठ त्या प्रमाणात कमी झालेली आहे. या रस्त्याला तीन कॉलेजेस आहेत. गोविंदराव देव अ, तीन आहेत आणि तीनमध्ये साधारणपणे अंदाजे दीड ते दोन हजार विद्यार्थी आहेत. हे विद्यार्थी सायकलवर जातात, मोटरसायकलवर जातात, मुली जातात. त्यामुळे रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे मुलांना नाहक त्रास होत आहे. तर त्याचप्रमाणे एक सिमेंटचा रस्ता अर्धवट केलेला आहे, अर्धवट तसाच बाकी आहे. त्यामुळे नेहमी सतत रोज अपघात होत असतात आणि अपघातातून जर जीवितहानी झाली तर यात जबाबदार कोण हे शासनाने लवकरात लवकर ठरवावे आणि सदरचा रस्ता लवकरात लवकर या महिन्याच्या आत पूर्ण व्हावा. त्याचप्रमाणे ओढ्याच्या काठाला जी भिंत बांधलेली आहे ती पन्नास साठ फुटाचीच बांधलेली आहे, राहिलेली सातशे आठशे फूट अजून बांधायची राहिलेली आहे. एखाद्या वेळेस कॉन्ट्रॅक्टर पाऊस झाल्यावर चालू क-, क-, करणार असेल तर त्या टायमाला तो बोलू शकतो की इथं पाणी आहे, त्यामुळे त्या ओढ्याला आम्ही भिंत बांधू शकत नाही. तर त्या भिंतीचंही काम तात्काळ या मे महिन्याच्या आत पूर्ण व्हावं ही आमची अपेक्षा. आणि त्यासाठी या परिसरातील तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी उपोषणाला बसलेली आहेत, तरी तात्काळ प्रश्न निकाली निघावा अशी आमची अपेक्षा आहे.